नमस्कार मित्रांनो मित्रांनो काल दिवसभरामध्ये आणि रात्री संध्याकाळीपासून आज सकाळपर्यंत बांगलादेश बॉर्डर इथून बांगलादेशमध्ये भारतीय कांदा किती निर्यात झाला ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, चौदा ऑगस्टपासून निर्यात ही सुरू झाली होती. पाच ते सहा दिवस चांगली निर्यात झाली, पुन्हा निर्यात ही बंद झाली. पण मित्रांनो, नवीन I P हा जारी होण्यासाठी वेळ लागतोय. पण मित्रांनो, नवीन I P जारी झाला नसला तरी बांगलादेशमध्ये सध्या कांद्याची गरज आहे. कांदा हा निर्यात हळूहळू का होईना पण वाढत आहे निर्यात हळूहळू. मित्रांनो, मागील दोन ते दिवस तीन दिवसापासून दोन ते तीन गाडी, पुन्हा काल चार गाडी निर्यात झाली. मित्रांनो, आजसुद्धा कांदा गाडी ही निर्यात झाली आहे. आणि मित्रांनो, त्याला बाजारभाव किती मिळाला याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊयात. मित्रांनो, येणाऱ्या येणाऱ्या पुढील काळामध्ये बांगलादेशमध्ये कांदा निर्यातीचा नवीन I P निघण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सत्तावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत दुर्गा मातेचं तिथं त्योहार असल्यामुळे बांगलादेश हे बंद राहणार आहे. ते म्हणजे बॉर्डरसुद्धा बंद राहणार आहे. त्यामुळे त्याच्या अगोदर बांगलादेश सरकारला नवीन I P हा काढावा लागणार आहे. त्यासाठी लवकरच नवीन I P हा निघण्याची शक्यता आहे. पण शेतकरी मित्रांनो, सध्या माहिती मिळते बांगलादेशमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के बाजारभाव झाल्यामुळे सरकार सध्या हालचाल करत आहे अशी माहिती मिळते निर्यातदार यांच्याकडून. मित्रांनो, सत्तावीस सप्टेंबरच्या अगोदर जर निर्यात संदर्भ संदर्भात जर I P काढला तर तिथे बाजारभाव स्थिर राहू शकतात किंवा नाहीतर अन्यथा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चला पाहूयात आता घोषडंगा बॉर्डर येथून कांदा गाडी किती निर्यात झाली आणि त्याला बाजारभाव किती मिळाला. मित्रांनो, काल आणि आज सकाळपर्यंत मित्रांनो आपल्या भारतीय रुपयानुसार आपण याचं काउंटिंग केलं तर याचा बाजारभाव मिळतो सत्तेचाळीस ते एकोणपन्नास रुपये. मित्रांनो, मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये जर पाहिलं निर्यात ही वाढलेली आहे आणि बाजारभावसुद्धा मित्रांनो चौदा ऑगस्ट प मध्ये आपण निर्यात होत होती त्यावेळेस पासष्ट टक्केपर्यंत निर्यात भाव होता, पण आता अडुसष्ट टक्के झालेला आहे. म्हणजे मित्रांनो, भारतीय रुपयानुसार एकोणपन्नास ते रुपयेपर्यंत भारतीय रुपयानुसार निर्यात हा होत आहे. म्हणजे मित्रांनो, निर्यात भाव हा वाढलेला आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील काळामध्ये नवीन I P निघाल्यानंतर आपल्यापर्यंत नक्की माहिती पोहोचूयात. धन्यवाद.